नमस्कार, मी स्वाती, स्वातीज किचनमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण उपवासाची दिर्डी करणार आहोत. तर अगदी सोपी रेसिपी आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. या ठिकाणी मी एक वाटी भगर आणि अर्धी वाटी साबुदाणा घेतलेला आहे. आता आपण हा स्वच्छ धुवून घेऊयात. पुन्हा एकदा आपण हा साबुदाणा आणि वरई आपण छान दुसऱ्या पाण्याने देखील स्वच्छ धुवून घेऊयात. अशा प्रकारे दोन तीन वेळा तुम्ही स्वच्छ धुवून घ्या, म्हणजे याच्यातली डस्ट पावडर काय असेल ती सगळी निघून जाईल. आणि आता स्वच्छ पाणी घालून आपण हे झाकण ठेवून एक तास तरी याला भिजत घालायचे. साधारण अर्धा तासामध्ये देखील ही वरई छान भिजली जाते, पण आपण हे दोन्ही जिन्नस घालून भिजू घालायचं आहे. तर इथं साबुदाणा आणि वरई छान भिजलेली आहे, पाहू शकताय. एक तास छान झालेला आहे आणि मस्त असा वरई देखील आपली छान भिजलेली आहे. तर आता आपण हे सगळं मिक्सरवरती ग्राइंड करून घ्यायचं आहे. याच्यातलं एक्स्ट्राचं पाणी मी थोडं काढून टाकलेलं आहे आणि बाकीचं पाणी घालून आपण याची छान पेस्ट करून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्येच आपण यासाठी लागणारे जिन्नस घालणार आहोत. तर एकाच वेळेस हे सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीनुसार मिरच्या, त्याचप्रमाणे एक चमचा जिरं आणि खरपूस भाजलेले शेंगदाणे घेऊ शकता. तर साधारण अर्धी छोटी वाटी शेंगदाणे इथं मी घेतलेले आहेत, दोन हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक चमचाभर जिरं घालून घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे एक मोठा उकडलेला बटाटा छान फोडी करून या मिक्सरच्याच भांड्यामध्ये घालायचा आहे. त्यामुळे जास्त काही इथं कुटाणा करायची गरज नाहीये, एकाच वेळेस हे सगळं आपल्याला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय अशा प्रकारे छान फाईन पेस्ट करून घेतलेली आहे मी याची. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आणखीन याचं मिक्सचर शिल्लक आहे, तर आपण ते देखील सगळं काढून घेऊयात. आणि या मिक्सरच्या भांड्यामध्येच मी थोडंसं पाणी ॲड करून ते सर्व बाउलमध्ये घालून घेते. आता हे सर्व आपल्याला छान एकजीव करून घ्यायचं आहे. आता यातच आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. या व्यतिरिक्त इथं कुठलेही इन्ग्रेडियंट्स आपल्याला ॲड कराय करावे लागणार नाही आहेत. फक्त या कमी साहित्यामध्येच आपण ही उपवासाची रेसिपी पाहणार आहोत. त्यामुळं खूप कमी साहित्यामध्ये आपण हा उपवासाचा अगदी छान पदार्थ पौष्टिक असा करणार आहोत. तर इथं मी चवीनुसार मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही उपवासाला जर कोथिंबीर खात असाल तर घाला, अदरवाईज स्किप केली तरीही चालेल.
तर पाहू शकताय अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी आहे आपल्याला. तर फ्रेंड्स, या कमी साहित्यामध्ये आपण उपवासाचे तीन ते चार पदार्थ याच इन्ग्रेडियंट्समध्ये करू शकतो. तर इथं दिर्डी, डोसा, घावण किंवा अप्पे याच सगळ्या इन्ग्रेडियंटमध्ये तुम्ही या चारही रेसिपी करू शकता. एवढी छान ही रेसिपी आहे. तर आता तवा छान गरम झालेला आहे. आता थोडासा मीडियम फ्लेमवर मी हा त्याची फ्लेम करून घेतलेली आहे. आता तवा छान तूप लावून मी थोडा ग्रीस करून घेतलेला आहे. आता याच्यावर छोटी मोठी तुम्हाला आवडतील अशी तुम्ही जाड पातळ दिर्डी करून घेऊ शकता. तर इथं पाहू शकताय मी छान असं दिरडं घालून घेतलेलं आहे. साईडनी तूप सोडून अगदी दोन मिनटं आपण झाकण ठेवून हे शेकून घेणार आहे. आता दोन मिनिटांनंतर झाकण काढून घेऊयात. आता साईडने पाहू शकताय अगदी कडा अलगद सुटलेल्या आहेत. आता आपण ही दिरडं पलटी करून घेऊयात. तर पाहू शकताय अगदी जाळीदार आणि तांबूस रंग येईपर्यंत असं खमंग आपण हे छान शेकलेलं आहे. आता पुन्हा साईडने तूप सोडून आपण ही साईड देखील छान शेकून घ्यायची आहे, खालची साईड देखील. तर पाहू शकताय अगदी मऊसूत, पौष्टिक आणि उपवासाला पचायला हलकी अशी आपण आजची रेसिपी पाहत आहोत. तर एकदा घरी नक्की ट्राय करा आणि उपवासाला या कमी इन्ग्रेडियंट्समध्येच तुम्ही अशा प्रकारच्या साहित्यामध्ये तीन ते चार रेसिपी मी सांगितल्याप्रमाणे नक्की करू शकताल. तर अशाच प्रकारे मी आणखीन एक दिरडं तुम्हाला करून दाखवतीये. तर अगदी तुम्हाला पाहिजेल तशी लहान मोठी दिरडी तुम्ही करू शकता. खरंच खूप छान लागतात दह्याच्या चटणीसोबत, हिरव्या चटणीसोबत किंवा मिरचीच्या ठेच्याबरोबर ही दिरडी अतिशय अप्रतिम लागतात खायला. तर पहा तुम्ही, आता मी पुन्हा एकदा साईडने थोडंसं तूप सोडून झाकण ठेवून मी हे दिरडं छान शेकून घेणार आहे. तर आता आपण हे दिरडं पलटी करून घेऊयात. अगदी सहज ते कडा सुटल्यामुळे अगदी पलटतानाही आपल्याला त्रास होत नाही, कुठेही तव्याला देखील हे चिटकत नाही, कारण आधी आपण हे छान भिजून घेतलेलं आहे. त्यामुळं ही दिरडी करताना अतिशय झटपट होतात आणि करायला देखील मज्जा येते. त्यामुळं अशा प्रकारे तुम्ही उपवासाची दिरडी नक्की उपवासाला करून पहा. तर पाहू शकता अशा प्रकारे दोन्ही साईडने मी छान ही दिरडी शेकून घेतलेली आहेत. अगदी बराच वेळ ही दिरडी अशीच मऊसूत राहतात, कितीही पातळ कितीही जाड केलं तरीही देखील अजिबात वातूळ होत नाहीत विशेषतः. तर अशा प्रकारे नक्की करून पहा. तर माझी आजची रेसि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पाहू शकताय अगदी मऊसूत आणि अशी मस्त अशी ही रेसिपी आहे. तर आजची माझी रेसिपी जर आवडली असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. काही सजेशन असतील तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर वेळात वेळ काढून माझी आजची रेसिपी पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. तर पाहू शकताय अशा प्रकारेच आपण सगळी दिर्डी करणार आहोत आणि मऊसूत अशी आपली ही दिर्डी होणार आहे. तर तुम्हाला मी ही तोडून दाखवते किती छान मऊसूत झाली आहेत ते. तर इथं मी दह्याची दही आणि शेंगदाण्याची चटणी केलेली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते देखील मी तुम्हाला दाखवते. तर पाहू शकताय अगदी मऊसूत अशी आपली ही दिर्डी झालेली आहे. तर चला मग वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा सर्वांचं खूप खूप.